स्वावलंबन म्हणजे स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवणे. स्वतंत्रपणे निर्णय घेणे व कार्य करणे ही त्याची लक्षणे आहेत. स्वावलंबी विद्यार्थी स्वतः अभ्यास करतो, उत्तरदायित्व स्वीकारतो. तो इतरांवर अवलंबून न राहता मार्ग शोधतो. स्वावलंबनामुळे आत्मविश्वास वाढतो. हे मूल्य आयुष्यभर उपयुक्त ठरते. स्वतःवर विश्वास ठेवणे ही यशाची पहिली पायरी आहे. स्वावलंबनाने आपले निर्णय योग्य ठरतात. त्यामुळे व्यक्तिमत्वात परिपक्वता येते. हे मूल्य जीवनात आर्थिक, मानसिक स्वातंत्र्य देते. शाळेतील लहान जबाबदाऱ्या हळूहळू स्वावलंबन शिकवतात. स्वावलंबी व्यक्ती समाजासाठी प्रेरणास्थान असते. ते नेतृत्वक्षम आणि कर्तबगार बनतात. स्वावलंबन म्हणजे स्वतःच्या पायावर उभे राहणे. म्हणून स्वावलंबन हे स्वतंत्र, समर्थ जीवनाचे बळ आहे.